अकलूज येथे बकरी ईद मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने साजरी. अकलूज येथील नीरा नदीच्या काठी असलेल्या भव्य ईदगाह मैदानावर अकलूज आणि परिसरातील हजारो मुस्लिम बांधवांनी बकरी ईदची नमाज अदा केली. या ईदनिमित्त ईदगाह मैदानावर ईदची नमाज, खुतबा व प्रवचन दरगाह मस्जिदचे खातीब व इमाम हाफिज जाकीर हुसेन साहब यांनी दिला. या प्रसंगी बोलताना हा हाफिज जाकीर हुसेन म्हणाले की बकरी ईदला अनन्यसाधारण महत्त्व असून बकरी ईद म्हणजे बलिदानाचे प्रतिबिंब असणारी ईद आहे. इस्लाम धर्मात बलिदानाला महत्त्व असून प्रत्येक मुस्लिम जो धनवान किंवा श्रीमंत आहे त्याच्यावर कुर्बानी अनिवार्य आहे. या प्रसंगी नीटच्या परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या मोईन रफिक तांबोळी व 12वीमध्ये शिक्षण प्रसारक मंडळात प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या सानिया नझीर बागवान हिचा अकलूज शहर मुस्लिम समाज व दरगाह मस्जिद जमातच्या वतीने सन्मान करण्यात आला. बकरी ईद निमित्त समस्त मुस्लिम समाजाला शुभेच्छा देण्यासाठी अकलूज येथील विजय चौक दर्गा मस्जिद येथे माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. या प्रसंगी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त करताना म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीत तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील विशेषतः माळशिरस तालुक्यातील मुस्लिम समाजाने माझ्यावर विश्वास टाकून जे मला एकोप्याने मतदान रूपी प्रेम दिले त्याचे ऋण मी केव्हाही विसरणार नाही. यापुढील काळात मुस्लिम समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. या प्रसंगी माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल अकलूज शहर मुस्लिम समाजाच्या वतीने ॲडव्होकेट वजीर रहमतुल्ला शेख यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी हुसेन कासिम शेख, सलीम सय्यद, भैया माडेकर, तन्वीर तांबोळी, नाजिम खान, इब्राहिम शेख, जावेद बाबा तांबोळी, जावेद बागवान, दादाभाई तांबोळी, इनुसभाई आणि बहुसंख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. अकलूज प्रतिनिधी शकूर तांबोळी, Times 45 news, Akluj.
जरा बैठो बैठो, नीचे नीचे बैठो, नीचे बैठो,
नीचे बैठो बाहर.
आदरणीय मोदीदादा व मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना या ठिकाणी बकरीदच्या शुभेच्छा. पावसाची चांगली सुरुवात झालेली.
त्यामुळे हे वर्ष सगळ्यांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जावं हे मी अल्लाचरणी प्रार्थना करतो. आणि अकलूज परिसरातील, तालुक्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांचे आभारही मानतो की आपण मनापासून या अगदी दाढ घातलेली सुद्धा घरातले व्यक्ती येऊन मतदानाचा पाऊस माझ्यावरती पाडला आणि एक विश्वास माझ्यावरती आणि मोहिते पाटील कुटुंबावरती, आदरणीय पवार साहेबांवरती आपण सर्वांनी दाखवला.
एक मिनिट. सब तरफ से लेने लगे. कुछ सेकंद फक्त.
त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. मी नेहमी म्हणतो, दुआ में याद रखना. पण तुम्ही एवढ्या दुवा दिल्या की ती 1,23,000 पर्यंत आले आणि आत्ता महाबटच्या दुसऱ्या पिपाणीने गेले, नाहीतर आपण 2 लाखापर्यंत पोहोचलो असतो. म्हणजे असंच प्रेम म्हणजे छोट्या मोहितेंपासून आजपर्यंत आपण सर्वांनी आमच्या घराण्यावरती प्रेम केले, असंच प्रेम भविष्यात आमच्या कुटुंबावरती राहावं अशी सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलून सत्कार केला त्याबद्दलही आपणा सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.